सरकारनं दोन्ही समाजाला झुंजवत ठेवलंय, भ्रष्टाचार बाहेर येऊ नये म्हणून सभागृह चालवायचं नाही, वडेट्टीवारांचा सभागृहात हल्लाबोल. आज सत्ताधाऱ्यांनी सभागृह बंद पाडलेलं आहे. सरकारनं या दोन समाजात वाद निर्माण केलाय. दोन्ही समाजाला सरकारनं झुंजवत ठेवलं असल्याचं वक्तव्य विरोधी पक्षनेते VIJAY WADETTIWAR यांनी केलं. मराठा समाजाच्या आरक्षण प्रश्नी आम्हा सर्वांना चर्चेसाठी बोलवलं होतं, पण सत्ताधाऱ्यांनी विरोधकांना अजिबात विश्वासात घेतलं नसल्याचं वडेट्टीवार म्हणाले. मुख्यमंत्री eknathshinde यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेतली आणि सांगितलं, आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ, मात्र या सरकारने दोन्ही समाजाला झुंजवत ठेवल्याचं वडेट्टीवार म्हणाले. आमची मागणी एकच आहे की तुम्ही घेतलेली भूमिका सभागृहात मांडा, असं वडेट्टीवार म्हणाले. दरम्यान सत्ताधाऱ्यांना भ्रष्टाचार बाहेर येऊ नये म्हणून सभागृह चालवायचं नाही, विरोधकांवर खापर फोडण्याचं यांचं काम सुरू असल्याचं वडेट्टीवार म्हणाले. यांनी सरकारमधून राजीनामा द्यावा आणि सत्तेतून बाहेर पडावं, आम्ही हा विषय मार्गी लावून दाखवू, असंही वडेट्टीवार म्हणाले. आमच्यापर्यंत यांची भूमिका पोहोचली नाही, त्यामुळे आम्हाला बैठकीला जायचं नव्हतं. आम्ही मराठा आणि ओबीसी समाजाच्या विरोधात नाही, सत्ताधाऱ्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी, असंही वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
ओबीसी वर्सेस मराठा हा वाद जो निर्माण झालाय अध्यक्ष महोदय,
बस बस आता ऐकून घ्या ना.
या वाद कोणी निर्माण केला हे संबंध महाराष्ट्राला माहीत आहे.
अहो, तुम्ही बोललात, आता त्यांचं ऐकून घ्या.
अध्यक्ष महोदय, एक मुख्यमंत्री एका बाजूच्या व्यक्तीबरोबर चर्चा करतात, एका बाजूच्या लोकांच्या बरोबर चर्चा करतात, दुसरे उपमुख्यमंत्री दुसऱ्या बाजूच्या लोकांबरोबर.
नाही, हे काय बरोबर नाही. बसून घ्या, जागेवर बसून घ्या.
अध्यक्ष महोदय, स-, सत्ताधारी पक्षाचे
अ, आता तुमचं ऐकून घेतलं, त्यांचं ऐकू तर दे.
लोक येऊन इथे गोंधळ घालतायत. हा गोंधळ स्वतःच पाप लपवण्यासाठी आहे.
ऐकून तर घ्या त्यांचं. असं चालणार नाही सभागृह.
या लोकांनी जे पाप करून महाराष्ट्रामध्ये ओबीसी वर्सेस मराठा जी दरी निर्माण केली, त्या पापामध्ये यांचा मोठा वाटा आहे अध्यक्ष महोदय.
सभागृह असा चालू शकत नाही. सभागृह असा चालू शकत नाही. विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष नेते, हे बघा, मी तुमचं ऐकून घेतलेलं आहे. सभागृह मी काय असा चालू देणार नाही. विरोधी पक्ष नेते बोलतात, तुम्ही शांत बसा. विरोधी पक्ष नेते बोलतात, तुम्ही शांत बसा. मुळीच चालणार नाही. तुम्ही खाली बसा. काय काय तुम्ही सांगा त्यांना बसायला. त्यांना बोलू दे, त्यांना बोलू दे. तुम्ही खाली पाठी बसा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.